नमस्कार, जय भीम. बाबासाहेब आंबेडकर त्यांना आपण विश्वरत्न म्हणतो. भारत सरकारने त्यांना भारतरत्न पुरस्कार दिला आहे. प्रचंड बुद्धीचा सागर असं अद्भुत त्यांचं ते ज्ञान आहे. त्यांना प्रज्ञा सूर्य म्हटलंय. चकित होतो माणूस त्यांची कामं, त्यांची बुद्धिमत्ता, त्यांचं ज्ञान बघून. त्यांनी खूप कामं केली आहेत, हे सगळे सांगता येणार नाहीत. तरी पण एक महत्त्वाचं म्हणजे आज सत्याहत्तर वर्ष भारतीय राज्यघटना आणि भारत देश अत्यंत चांगल्या अवस्थेत आहे. हा देश खूप प्रगती करतोय, याचं कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांचं अर्थशास्त्र, त्यांचा कायदा यातून ते घडतंय. मी बाबासाहेबांचं ते गीत तयार केलंय, नृत्यप्रधान असं गाणं आहे, तुमच्यासमोर सादर करतोय. जर तुम्हाला आवडलं तर त्याला सबस्क्राईब करा, लाईक द्या आणि फॉरवर्ड करा. तुमचं काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. जय भीम.
भीम बुद्धाचा अनुयायी,
कबीर फुलेचाही,
भीम बुद्धाचा अनुयायी,
कबीर फुलेचाही,
शाहू सयाजी हमराही, समतेच्या दिशा दाही, सारेच बंधू भाई.
संविधानाची नवलाई ही भीमाची पुण्याई, बाबांची लोकशाही, माणसाला माणूस काई. धम्म बुद्धाचा आहे,
बुद्ध भारताचा आहे,
धम्म बुद्धाचा आहे,
बुद्ध भारताचा आहे.
भारताचा बुद्ध,
घेतलं भीमाने पाहे,
भारताचा बुद्ध,
घेतलं भीमाने पाहे.
बाबा आधी भारतीय,
शेवटी ही भारतीय,
बाबा आधी भारतीय,
शेवटी ही भारतीय.
घटना भीमाची अमराई, एकात्म हिंद ठेवी, भारतरत्न ही सवाई. संविधानाची नवलाई ही भीमाची पुण्याई, बाबांची लोकशाही, माणसाला माणूस काई.
तुझे बिल हिंदू कोड,
स्त्री शूद्रांना बळ,
तुझे बिल हिंदू कोड,
स्त्री शूद्रांना बळ.
सारे झाले समतळ,
उच्च नीच ना बाळ,
सारे झाले समतळ.
उच्च नीच ना बाळ.
तुझ्या संविधानापायी,
जनगण मन शाही,
तुझ्या संविधानापायी,
जनगण मन शाही.
असो धर्म जाती काही, समकायदा केला न्यायी, अर्थशास्त्रज्ञ बातुही.
संविधानाची नवलाई ही भीमाची पुण्याई, बाबांची लोकशाही, माणसाला माणूस काई.
तू श्वास दिला,
घास अमृत दिला,
तू श्वास दिला,
घास अमृत दिला.
विकास दिला,
आत्मविश्वास दिला,
विकास दिला,
आत्मविश्वास दिला.
घ्या भीमाची कमाई आणूया शिवशाही, घ्या भीमाची कमाई आणूया शिवशाही. शंकर सुत देव बाही, होईल कसा उतराई, भीमाचे गीत गाई.
संविधानाची नवलाई ही भीमाची पुण्याई, बाबांची लोकशाही, माणसाला माणूस काई. संविधानाची नवलाई ही भीमाची पुण्याई, बाबांची लोकशाही, माणसाला माणूस काई.